जामनेर नगरपालिकेसाठी बारा नोव्हेंबरपर्यंत एकही अर्ज दाखल झालेला नाही. मात्र ऑनलाईन अर्ज भरणाऱ्यांकडून मिळालेली माहिती अशी आहे की सुमारे पन्नास ते साठ इच्छुकांनी ऑनलाईन अर्ज भरून दाखल स केलेले आहेत. मात्र त्यांनी अद्याप नगरपालिका कार्यालयात छाननी न केल्याने व उमेदवारी अर्ज दाखल न केल्याने उमेदवारी अर्ज भरणाऱ्यांची संख्या शून्य दिसत आहे. नेमके काय होत आहे? ज्या इच्छुकांना निवडणूक लढवायचीच आहे त्यांनी ऑनलाईन अर्ज दाखल करून ठेवले आहेत. आता नेमके काय घडते राजकारणात? एका मोठ्या पक्षाच्या कडून इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मोठ्या प्रमाणात म्हणण्यापेक्षा प्रत्येक प्रभागात तीस ते चाळीस इच्छुक असल्याने एखाद्याला उमेदवारी मिळेल तर इतरांनी काय करावे असा संभ्रम कार्यकर्त्यांमध्ये होतो. त्यामुळे या पक्षाकडून प्रभागनिहाय इच्छुकांना बोलावून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. तुमच्यापैकी दोन जणांना उमेदवारी मिळेल, इतरांनी पक्षाचे कार्य करावे, प्रामाणिकपणे कार्य करावे आणि जो उमेदवार निवडून द्यायचा आहे त्यांना सहकार्य करावे. यावर विरोधी पक्षांची भूमिका अशी आहे की सत्ताधारी पक्ष ज्यांना उमेदवारी नाकारेल त्यांना आपल्याजवळ घ्यायचं, त्यांना सांगायचं की तुला त्या पक्षाची उमेदवारी मिळाली म्हणून नको तू घाबरू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. असे काही उमेदवार गळाला लागण्याची शक्यता विरोधकांनी व्यक्त केली आहे. आता होणार काय? येत्या तीन दिवसात म्हणजे सोमवारपर्यंत या सर्व राजकीय घडामोडी मोठ्या वेगाने घडणार आहेत. ज्यांना सत्ताधारीकडून उमेदवारी मिळणार नाही ते विरोधकांच्या गोटात जातील. विरोधकांनी ज्यांना नाकारले ते ऐनवेळेवर सत्ताधाऱ्यांकडे सुद्धा जाऊ शकतात, अशी स्थिती आहे. आजच्या घडीला भारतीय जनता पक्षाकडून मोठ्या प्रमाणात इच्छुकांची संख्या असल्याने त्यांनी आपल्या इच्छुकांना कानमंत्र दिला आहे. पक्षाशी प्रामाणिक राहा, दिलेल्या उमेदवाराला मदत करा आणि पक्षाचेच उमेदवार निवडून द्या. विरोधक काय करतायत? विरोधकांनी अद्याप आपले पत्ते खोललेले नाहीत. काही ठिकाणी त्यांचे उमेदवार फिक्स आहेत तर काही ठिकाणी ते चाचपणी करीत आहेत. काही वार्ड असे आहेत की त्या ठिकाणी विरोधकांसमोर सक्षम उमेदवार देण्यासाठी सत्ताधाऱ्यांकडे सुद्धा उमेदवार नाही. अशा वेळेला काय करायचं याची व्यूहरचना सत्ताधाऱ्यांकडून केली जात आहे. एक मिळालेली माहिती अशी आहे की यंदा वंचित बहुजन आघाडी नगराध्यक्षपदाचा सक्षम उमेदवार देणार आहे आणि काही शहरातील पाच ते सात वार्डातून नगरसेवक पदासाठी उमेदवार देण्याची तयारी वंचित बहुजन आघाडीने केली आहे.
भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष असलेल्या रिपब्लिकन पक्ष आठवले गटाने भाजपकडे तीन जागांची मागणी केली होती. त्या मागणीवर भाजपने काय निर्णय घेतला ही माहिती अद्यापपर्यंत उघड झालेली नाही. त्यामुळे त्या रिपब्लिकन पक्ष ऐन वेळेवर काय निर्णय घेतो, कोणती भूमिका घेतो हे देखील अद्याप स्पष्ट झालेले नाही. सध्या राजकीय घडामोडी वेगाने घडत आहेत. कुणी कोणाला बोलायला तयार नाही. कोणत्या वार्डातून कोण उभा राहील हेही सांगायला तयार नाही. मिळालेल्या माहितीनुसार सर्व काही गुपचूप सुरू आहे. मला उमेदवारी नाही मिळाली काही हरकत नाही, मात्र ज्याला मिळाली त्याला मी निवडून येऊ देणार नाही अशी काहींनी मोर्चे बांधणी सुरू केल्याची गुप्त चर्चा जामनेर शहरात आहे. आता असे प्रभाग काही आहेत का? हो, काही प्रभाग असे आहेत की त्यामध्ये अशी घटना घडू शकते की मला उमेदवारी नाही मिळाली असू दे, काही हरकत नाही, पण माझ्या विरोधात ज्याला उमेदवारी मिळाली त्या त्याला मी निवडून देणार नाही. राजकीय घटना वेगाने घडत आहेत.
न जानामि नाही जाणतो की.